ही 1.25 ला जाणारी गाडी आहे काही.
हा.
1.20 ला सांगतोय.
बर.
हा.
1.20 ला सांगणार द्यायचे ठरले का?
हा. हा.
किती खाली होणार आहे ती?
हा, ही पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा आहे.
चार जात आहे.
हिचे 95,000 सांगितले.
हे तिची काय किंमत सांगितली?
1,20,000.
तिची काय सांगितली?
1.25.
तर तिन्ही काय घेतली?
85.
85ला. खाली व्हायचे झालेले?
वेळेला झालेली 8 तास टायमिंग आहे.
अर्धा दिवस टायमिंग आहे तिची. किती काय व्यवहार बसला कमी जास्त?
अहो, कुठं बी घेऊन जाऊ द्या त्यांनी, पिळून देतो, पिळून पिळून देतो काय.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी महेश गायकवाड. तुम्ही पाहता तुमचं लाडकं आणि मराठमोळी युट्यूब चॅनल मी युवा उद्योजक या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, आज मी आलो सांगोला या ठिकाणी. सांगोला म्हटलं की महाराष्ट्रातलं सुप्रसिद्ध आणि सुप्रसिद्ध असा बाजार या ठिकाणी भरवतो. आपण पाहू शकता अतिशय टॉप क्वालिटीच्या या ठिकाणी गायी भरवल्या जातात. महाराष्ट्रातल्या सगळ्या टॉपच्या बाजार म्हणून हा ओळखला जातो सांगोला बाजार. तर या सांगोला बाजारामध्ये कशा पद्धतीने व्यवहार चालतो, गायीच्या किमती, लाईव्ह अपडेट आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करायला मात्र विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून अगदी सहजपणे तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग कसल्याही प्रकारचा वेळ न घेता आपण जाणून घेऊया या बाजाराचे अपडेट. तुम्ही पाहू शकता अतिशय चांगल्या क्वालिटीचे त्याची किमती जाणून.
सावकार. हा.
शेठ नमस्कार, काय म्हणता, बाजार कसं चाललाय?
हा, नमस्कार दादा. काय नाही, चाललंय की. बाजार चांगला आहे बाबा.
किती आणले काय विकायला?
सात आणल्या होत्या.
7.
हा.
किती विकल्या खाली?
तीन दिल्या दादा.
3 दिल्या.
हा.
कसा बाजाराचा?
बाजार चांगला आहे आज.
काय सांगितली किंमत तिची?
या तिन्हीच सांगितलं 3.20 ची पटी.
तिन्हीची पण 3,60,000 रुपये.
हा, 3,60,000. हा.
काय शेतकऱ्यासाठी काय ऑफर आहे आज?
हा.
शेतकऱ्यासाठी काय ऑफर आहे आज?
शेतकऱ्यासाठी?
काय ऑफर आहे?
शेतकऱ्यासाठी वापर का?
हा
आता शेतकऱ्यासाठी वापर काय आहे दादा? आता आता शेतकरी पहिले ही 1.25 ला जाणारी गाडी आहे काही.
म्हणजे काय? हा बर, 1.20 ला सांगणार द्यायचे ठरले का?
1.20 ला सांगतोय. हा. हा. हा.
किती खाली होणार आहे ती?
हा, ही पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा आहे.
चार जात आहे.
ती
ही बी पहिल्यांदा, तिन्ही पहिल्यांदाच आहे.
तिन्ही पहिल्यांदाच खाली होणार आहेत.
हा.
दातावर कसे आहेत?
हा, ही चार दात आहे, ही दोन दात आहे.
काय व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का?
हा, होणार की.
कितीपर्यंत?
1.5 पर्यंत फायनल द्यायच्या तिन्ही बी.
1.5 पर्यंत.
तिन्ही बी.
1.5 पर्यंत. एक एक 3,15,000 पर्यंत.
एक गाय 3,15,000 तीन गाय.
मित्रांनो पाहू शकता 3,15,000 पर्यंत तिन्ही पण गाई पहिल्यावर आहेत. अतिशय टॉप क्वालिटीच्या गाई या ठिकाणी. तर पाहिजे असेल
ही बाजार असल्यावर, बाजार दुधाला दर असल्यावर ही 1.35 ने गाय एक एक एक.
बर.
हा, रेट असल्यावर दुधाला.
हां हां, आणि नंबर सांगा.
9822481810.
बर, जर पाहिजे असेल तर शेतकऱ्यासाठी कॉन्टॅक्ट करू शकते शेतकऱ्यांनी कधी पण चांगल्या म्हणजे क्वालिटीच्या गाई तर.
हा, चालतंय. हा, कवा बे. क्वालिटीचाच माल असतो दादा आपला.
बर,
पाड्या बे क्वालिटीच्या जायत्या.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तर पाहू शकता अतिशय चांगल्या क्वालिटीची किंमत आपण जाणून घेऊया. या परिस्थितीची किंमत काय होऊ शकते, ते कितीपर्यंत काय आहे आणि की आपण जाणून घेऊया.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले बाजारला?
अकलूजवरून आलो.
शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. हे आपले का सगळे?
आपल्याला आहेत.
किती आणले होते गाई विकायला?
5 आणले होते.
5, 2 विकलेत.
2 विकले, वेलेले होते ते विकले.
हा हा. तर काय सांगितली किंमत त्याची?
हे 95,000 सांगतोय.
95,000. किती वेळा खाली होणार आहे?
पहिल्यांदा खाली चार दात आहे.
पहिल्यांदा खाली होणार आहे, 4 दात ते.
हे तिन्ही बी चार, हे बी पहिल्यांदा, ती पण पहिल्यांदा, हे बी चार दात आहे मधली आणि ते 2 दात आहे.
हा हा. तिने पण पहिल्या वर्षाच म्हणजे काय सांगितले याची किंमत काय सांगितली?
हा पहिला रोज आहे सगळे. हे जे 95,000 सांगितले.
हे त्याची काय किंमत सांगितली?
1,20,000.
तिची काय सांगितली?
1.25.
तर तिन्ही एकत्र एकत्र विकायचे असतात तर काय?
व्यवहाराला बसल्यावर काय तर तोडतोड करून कुठे 10-20 हजार इकडे तिकडे.
म्हणजे तुमच्याकडे काय शेतकऱ्यासाठी काय ऑफर आहे का?
हा, शेतकऱ्याकडून गाय घेतो आम्ही आणि शेतकऱ्यालाच विकतो.
शेतकऱ्यासाठी काय ऑफर आहे का? बर बरोबर. म्हणजे व्यवहारात बसल्याच्या नंतर कमी जास्त होईल.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होते.
Mobile number?
9834888950.
धन्यवाद.
पाणी आहे बरं का, जरा लवकर करा म्हणजे बस झालं. म्हणजे कसं आहे, मी गडबडीने का दिलंय तुम्हाला सांगू का आता?
लगेच अजून एक घ्यायचं आम्हाला. हा जाऊ दे आता, सांगू नका.
आम्हाला एका मिस्त्रीने लय फसवलं बरं का, त्याच्या मागे त्याला गाठाच आहे
बघा आता की लवकर आता दादा बसू का मी बसू?
वयाला आहे.
मित्रांनो पाहू शकता, मला वाटतं खरेदी झालेलं आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले बाजारला? बाजारात कुठून आले?
मंगळवेढा.
कसा बाजाराचं?
चांगला आहे.
चांगलं घेतले का?
घेतले.
कितीला घेतले?
85.
85ला. खाली व्हायचे झालेले?
वेळेला झालेली 8 दिवस टायमिंग आहे.
अर्धा दिवस टायमिंग आहे. म्हणजे किती वेळा खाली होणार ती?
ही दुसऱ्यांदा खाली होणार आहे.
दुसऱ्यांदा. पहिल्या वेताला किती दिले तुम्ही?
पहिल्या त्याला 9-10 9-10 दिले.
9-10 9-10. आता काय अपेक्षा आहे?
हा, 11-12 11-12 दे.
किती पण दिलं असं सांगितलं? 11-12. दातावर कसे सांगितलं?
दाताला 6 जात आहे.
बर. किती घेतलं म्हणलं?
85,000.
सांगितले की सांगितलं होतं किती?
1,10,000.
1,10,000 85ला घेतलेले.
हां.
तर मित्रांनो पाहू शकता, 85,000 रुपयाला घेतलेले, 1,10,000 रुपये त्यांनी सांगितलेले पहिल्या दुसऱ्या वेताचे. दादा नाव आणि मोबाईल नंबर?
नाव आदेश सुखदेव मारकड.
बर.
मोबाईल नंबर 9168261018.
गाव कुठलं?
गोनेवाडी.
धन्यवाद.
हा, अहो आता ते मध्ये त्यांना खरं वाटत नाही ना. अहो भाजी काय आहे तुम्हाला सांगतो की एक दोन रोज यायच म्हटलं तर मग ती कास मारणार. तुम्हाला नाव ठेवल्याशिवाय मिळत बी नाही. तुम्हाला तर काय नाव ठेवायचं? हा, पण तुम्हाला कुठेतरी काहीतरी दिलीच पाहिजे.
पाय सुद्धा उचलत नाही दारला बस. काय बघायचं ते बघा तुम्ही. शेतकरी आहे मी. काय माझ्या व्यापार आहे का काय आहे?
काय हो का, तुम्ही डोळ्यान बघताय, डोळ्यान बघताय, का नाही तर दोन वळायचं तुमच्या समोर वस्तू आहे.
तुम्हाला 9 दिवस वरलं राहिले ते करेक्टच सांगतोय मी.
मित्रांनो पाहू शकतो. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले बाजारला?
सांगोल.
सांगोला. इथेच आहे का?
शिरभावे.
शिरभावी. काय सांगितली किंमत?
90,000.
किती होता खाली होणार आता? खाली झाले खायचे पाहिजे.
पाहिजे.
किती किती दिवस गेले अजून खाली व्हायला?
9 दिवस.
दुधावर कसे? दुधावर
22 लिटर पिळते.
22 लिटर.
हो.
किती होता खाली झाली ती?
ती तिसरा आहे.
तिसरं आहे. काय सांगितली किंमत त्याची?
90,000.
90,000. काय काय व्यवहार बसला कमी जास्त?
लबाड बोल नका, घेऊन जाते ते.
आव कुठं बी घेऊन जाऊ द्या, त्यांनी पिळून पिळून देतो, पिळून पिळून देतो काय.
लबाड बोलू नका, घेऊन जाते ते. हा, हे कुठे काय चालू आहे बघा.
हा, काय काय चालायचं असू दे, काय चालायचं ते चालू द्या.
बरं, किती पण द्यायचं आहे?
पिळून. हा,
हॅलो.
द्यायचं कितीपर्यंत?
गाय द्यायची सांगितले 90, मागितल्याशिवाय काय कितीपर्यंत द्यायची म्हणजे?
हा, बर.
म्हणजे काय म्हणजे फायनल व्यवहार बसला काय कमी जास्त
आता आमचं पैसे जाऊ दे, तुमचं तुमचं बघून जावा.
फायनल तुम्ही बोला की मग मी बोलतो फायनलचं.
कितीपर्यंत? 60-70 पर्यंत
नाही ना, असं काय.
नाही नाही, एवढे नाही.
नाही होत.
ती काय घ्यायला आले ते
मोबाईल नंबर सांगा.
99 75 29 07 94.
हा हा बर. हा, शेतकरी व्यापारी.
शेतकरी.
बँकेत साहेब आहे तर.
Thank you. शेठ नमस्कार.
नमस्कार.
पूर्ण आले बाजारला?
माडगाववरून.
माडगावून. काय म्हणतो बाजार आजचा?
बाजार आज डिम आहे साहेब.
डेम आहे का?
हां.
हा, हे आपले का?
हां, ती बी आपली आहे सर.
हे पण आपलेच आहे.
हां.
दोन आले विकायला. शेतकरी व्यापारी?
हां, दोन आहे. व्यापारी एक 8-9 येऊन गेलेत.
शेतकरी का व्यापारी तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी ना.
हां.
काय सांगितली किंमत त्याची?
त्याचं 65 सांगितलं, याचं 70 सांगितले.
ते 70.
हां.
ती किती वेळा खाली होणार आहे?
ती 50पर्यंत आलं तर सोडू आपण.
किती महिन्याची गाभण आहे?
ती पार्टी आहे ती बी.
पार्टी आहे का?
हां.
म्हणजे आता सध्याला गाभ वगैरे काय नाही?
गाब आहे 2 महिन्याची.
2 महिन्याचे.
हां.
दूध सध्याला किती चालू सध्याला?
8-9 ने चालू आहे. हां.
खाली होऊन किती किती महिने झाले तिला?
खाली येऊन 3-4 महिने झाले.
3-4 महिने झाले.
हां हां, चालू.
8-9 लिटर सध्याला दूध चालू आहे. याचं कसं आहे?
हे 2 महिने झाले येऊन, खाली येऊन.
खाली होऊन 2 महिने झाले.
2 महिने झाले.
खाली झालेले.
हां.
किती किती वेळा खाली झाली?
हे पहिल्यावर आहे.
पहिल्यावर आहे का?
हां.
किती आहे सध्याला दूध?
त्याचं 11 लिटर आहे.
11 लिटर.
हां, एका टाईम.
एक टाइम का दोन टाइम?
एक टाईम, एक टाईम.
एक टाइम 11 लिटर.
हां.
काय सांगितली किंमत त्याची?
हे जे 90 सांगितलं, 90.
90,000. काय व्यवहार बसला कमी जास्त?
हां. होईल नाही सर.
कितीपर्यंत काय अपेक्षा आहे?
70-75 आले तर ते ठीक.
70-75 हजार पर्यंत. मित्रांनो पाहू शकता. 11 लिटर सांगितलं का तुम्ही?
हां.
म्हणजे शेतकरी जर घ्यायचं असेल तर काढून देणार का?
हां, काढून देणार ना सर.
काढून देणार.
हां, काढून.
ठीक आहे. नाव आणि mobile number.
Sagar Hanumane.
बरं.
Mobile number 9921997883.
बरं. ही म्हणजे दातावर किती किती जाते?
साय जाते.
शाळेत जाते.
हां, तिकट जातं.
ती कर जाते का?
हां, सांग.
Thank you. मित्रांनो, खरेदी झाली वाटते. मामा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले बाजारला? बाजारला कुठून आले? गाव कुठलं?
बोंबेवाडीसनं आलो, बोंबेवाडीसनं, आटपाडी.
बरं, हे घेतली का?
हा,
किती महिन्याच्यात?
6-6 महिने येत.
कितला घेतलेलं? घेतले कितला?
30-30 हजाराला.
30-30 हजाराला. सांगितलं होतं किती? किती सांगितलं होतं?
40-40 हजार रुपये सांगितलं.
40,000 रुपये सांगितलं होतं.
हा.
30-30 हजाराला घेतलेलं आहे.
हा.
शेतकरी की व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी आहे. गाव कुठलं म्हटलं?
आटपाडी, बोंबेवाडी.
बर, दातावर कसे आहेत ते? आदत असतील.
आदत.
बर बर बर. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव पुंडलिक महादेव पुजारी.
बर.
मोबाईल 84383121 1 31 21.
बर बर बर. कसा आहे बाजाराचा?
चांगला आहे बाजार.
चांगला आहे ना?
हो.
धन्यवाद.
हा.
गोशात शेजाळ आहे, लबाड नाही. कुठलं गाव आहे तुमचं? पुण्या गावाला सांग. उमऱ्याला, आडेल्या उमऱ्याला का मोठ्या उमऱ्याला?
व्यापाऱ्यापेक्षा 5,000 कमी सांगितलं मी, व्यापाऱ्यापेक्षा 5,000 कमी सांगितलं. हा, ए परत मागते तीच घेऊ काय असं काय ते काय वस्तू काय हे येईल वर पुढं नाही नाही टाकून बोललो तुम्हाला राजा मला कळायला पाहिजे राजा. काय मला अडकून का मग काय उतरायच काम आहे का नाही मग? हा, हा, काय डुमरा बांधला आणि काय साडी उलेला आणि असं तर बोललो काय नाही त्याला का नाही म्हणलं की तुला नाही तसलं.
आयला या असलं मोठा राजा व्यापारी मागते ती की वरण वरण व्यापारी 1.5 ला मागते ती की यायला मग तू अरे मोठा मला 1.5 ला मागते ती की. मुलाखत यांना सांगतोय तर यांना एवढं एवढं झालं.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
आलेगाव.
आले हो. गाय घेतले का विकायचे?
घेतली आता.
घेतले. शेतकरी व्यापारी?
शेतकरी घरी.
शेतकरी आहे का? कितला घेतले?
91ला घेतली.
91ला. किती सांगितली होती पहिलं?
1.20, 1.30.
1.20, 1.30, 91ला खरेदी झालेले.
हा.
दातावर कसे?
6 दाते.
6 जाते. दुधावर काय सांगितले?
दुधाला सांगितले 10-11, 10-11.
10-11, 10-11 लिटर.
एका टायमाला.
90,000 खरेदी घेतलेले.
हा, 91.
गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नामदेव दत्तात्रय राऊत, आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं. हम्म.
मोबाईल नंबर 9960753887.
हम्म. काय म्हणतो सांगोला बाजाराचा? सांगोला बाजार काय म्हणतो आजचा?
सांगोला बाजार आज बऱ्यापैकी चांगल्या मालाला चांगली किंमत आहे.
हां हां हां.
बाकी मग जसं तसे जरा अजून एक 10-12 दिवसानं समजेल अजून बऱ्यापैकी.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद.
ओके.
शेठ नमस्कार.
हा, बोला की.
कुठून आले बाजारला?
कडलास.
गाव कुठलं आहे?
गाव कडलास.
कडलास. तालुका जिल्हा?
तालुका इथलाच, सोलापूर. हे तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
काय आपले का?
हा, आपले.
म्हणजे विकायला आणले का?
हा, विकायला आणले घर.
काय सांगितली किंमत त्याची?
त्याचे 1.20 सांगतोय.
1,20,000 रुपये.
हा.
हां, काय व्यवहारात बसलो कमी जास्त?
व्यवहारचा म्हणजे व्यवहार 90 1 पर्यंत मागते ते, पण काय दिलं नाही.
दिलं नाही का? दातावर कसे?
दाताला चौशे.
चौशे. खाली म्हणजे गाभा नाही का सध्याला खाली झाले?
हा, पहिल्यावर आहे.
पहिल्यावर आहे का?
हा, पहिल्यावर.
1,20,000 सांगितले तुम्ही.
हा, 1 लाख.
90,000 पण मागून गेलेले, दिलं नाही.
हा. हा.
म्हणजे किती पण सोडण्याची इच्छा आहे तुमची?
हा, 1 लाख पर्यंत सोडण्याची आहे.
1 लाखपर्यंत. दातावर चौशे आहे ना?
हा, दाताला चौशे.
म्हणजे कसा बाजार आजचा सांगोला बाजार?
बाजार तसा पडलेलाच आहे, कारण हीच काही 1.20-30च्या पुढे गेली असती.
हां हां. हम्म.
बाजार पडल्यामुळं काय दुधाला रेट नसल्यामुळं किमती कमी आहे.
हम्म. किमती कमी कमी झाल्या. आता तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव दीपक बाबासो गायकवाड.
बरं.
मोबाईल नंबर 9503284714.
हां हां हां. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
ठीक आहे, धन्यवाद.
हा.
आणि उगा असं काय बी असं काढले माप नाही चालत, चल नाही चालत राहू दे जरा लगा बळजबरी.